नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 19 डिसेंबर 2023. आजचे रिसोड मेहकर बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव काय आहे तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाळी आहे 1240 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4960 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4820 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे 760 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4930 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाळी आहे 845 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4950 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर या ठिकाणी 4800 4900 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. 101 लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.